शांता काकू कसं करता? हा किती वेळच आपण येऊन बसलो इथं, एकही ऑटो नाही एका घंट्यापासून. हा आज ऑटोवाल्यानं घेतली काय सुट्टी? हा का काही संप गिंप चालू आहे ऑटोवाल्याचा आजच्या दिवशी?
<laughs> ऑटो आल्याचा काय माहित गड्या, संप चालू आहे का काय चालू आहे तर हा माहित तर नाही.
हो ना, एका घंट्यापासून ऑटो नाही, एक गाडी नाही. हा आपल्याला हाय जावाची घाई, आता म्हणून पाय बा प्रीतीनं लवकर आले पाहिजे, ते हेही अजून आली नाही म्हणून.
हो ना, हा बसही नाही, नाही तर बसनं गेलो असतो तर बसले टाइम आहे.
नाही तर काय मग, हा किती वाजता जाऊ? नाही तर असं होईन का पाहुणे येऊन जाईल आणि आपण जायचंच राहू.
पाहू ना आता ऑटो गिटो येईन तर हा निघून जाऊ. थांब अजून पाच दहा मिनिट येईन तर चाललोच जाऊ, जाणं तर आहेच आता उशिरा पाशिरा.
नाही तर काय जात लागनच.
येऊन राहिला येऊन राहिला एक ॲटो येऊन राहिला.
बरं झालं बाप्पा ऑटो येऊन राहिला तर. हा उभी राहू राहू थकली होती का तुम्ही? मस्त तयार होऊन आली मी. हा आणि एका घंट्यापासून इथं उभी आहे तर पूर्ण पावडर निघालं म्हटलं माया घामानं.
<laughs> काही नाही हो, घरी गेल्यावर मेकअप करून घेजो. हा घरी गेल्यावर लावून घेजो पावडर.
हो ॲटोवाले भाऊ इकडे या इकडे. अं, बोला भाऊ, कुठं जायचं आहे तुम्हाला? आम्हाला जायचं आहे पंचवीस तीस किलोमीटरवर, तर स्पेशल ॲटो पाहिजे होता, तर किती घेशील मग स्पेशल ॲटोचे? स्पेशल ॲटोचे जावाचं बी आहे ना येवाचं बी आहे ह्याच ॲटोनं? हो हो ह्याच ॲटोनं जायचं बी आहे आणि तिकून यायचं बी आहे वापस, तर किती घ्यान मग? अं, पंचवीस तीस किलोमीटर तर सरळ सरळ पकडा ना तुम्ही, इकून जावाचे तीनशे आणि तिकून येवाचे तीनशे, सहाशे रुपये, सहाशे रुपये घेईन मी.
काय म्हणते रे किशोर?
अं, काकू सहाशे रुपये म्हणते, सहाशे रुपये महाग नाही होत काय? हा पाचशे रुपये म्हणतो यायले.
हो दादा पाचशे रुपये घेजो ना. हा जाणं नाही येणंच आहे आम्हाला, मंदात कुठंच उतरणं नाही आहे आणि मंदात कुठं कामही नाही आहे आम्हाला.
नाही नाही काकू, पाचशे रुपयात नाही परवडत. हा जाणं येणं आणि पेट्रोल बी किती महाग आहे. हा पेट्रोलच लागन मले तीन अक्षे रुपयाचं.
बरोबर आहे ना, हा बरोबर आहे, एकदम नको लावत जाऊ तू. हा एक काम कर, पाचशे रुपये वर घेजो. हा कर बरं ऑटो चालू, लवकर जायचं आहे आम्हाला, एक तर ऑटो नाही किती वेळचा.
अं, हो चालते ना साडेपाचशे रुपये. हा काय म्हणता मग भाऊ? बरं बा या बसा.
प्रीती चाल मग, या बसा म्हणते, चाल मग लवकर चाललो जाऊ आता ऑटो आला तर, नाही तर ह्या जर ऑटो गेला तर अजून बसा लागन आपल्याला इथं दोन घंटे. तोपर्यंत पोरीवाली येईन आणि कार्यक्रम करून घरदार पाहून चालले जाईन आणि आपण इथंच राहू ऑटो ऑटो करत.
बरं बरं चला मग काकू, बसा बसा, मी बी येतो.
भेटला बाई मोठ्या मुश्किल नाही ऑटो.
हो ना काकू, ऑटो नाही भेटत, ऑटो नाही भेटत. काऊन दादा आज सुट्टी किती आहे काय ऑटोवाल्याले?
नाही ताई सुट्ट्या तर नाही आहे.
हा काय, पण ऑटोच नाही येऊन राहिले, एका घंट्यापासून आहे म्हटलं मी बस स्टँडवर, एकही ऑटो नाही आला.
अं, आता या पाण्या पावसाच्या ना ऑटो आले नाही पाहत गावात.
हो पाण्या पावसाच्यानं रस्ते खराब होते ना.
हो त्याच्यानं ऑटो आले नाही पाहत जास्त, फक्त बाजाराच्या दिवशी येतेत गावात ऑटो, तशी ऑटो आता कमीच येत जाईल.
हो नाही तर काय, कुठं जावाची मोठी आफत होते बरसातीत, बसनच जावा लागते.
हं, पोचून जातो आपण, टेन्शन नका घेऊ, आरामात पोचतो. पाहुणेच्या पहिले पाहुणे निघाचेच होते.
अं, पोहोचलो तर पाहिजेच किशोर आपण पाहुण्याच्या पहिले, पोरीवाल्याच्या पहिले.
अं, पोहोचून जातो काकू, आपण आरामात पोहोचून जातो.
अमाय, ऑटो काऊन असा होऊन राहिला? झटके काऊन मारते ऑटो? चालू बंद चालू बंद.
होत असते ताई, कधी कधी होत असते ऑटो.
असं असं पहा बा, बरोबर पोहोचून द्या आम्हाला, वेळेवर पोहोचायचं आहे.
हो हो पोहोचून देतो तुम्हाला, वेळेवर पोहोचून देतो.
अं, काय म्हणे रे सूरज, काय म्हणत होते पाहुणे, कुठपर्यंत पोहोचले म्हणे?
आई इथे आहे रस्त्यानं, अर्ध्या तासानं पोहोचतो म्हणे आम्ही.
हा काय अर्ध्या तासानं येऊन जाते नाही घरी?
हो येते ना, अर्धा तास म्हणे, अर्धा तासपेक्षा कमी लागू शकते, जास्तही लागू शकते. आता गाडी चालवण्यावर आहे ते.
हो.
अन प्रीतीताई, प्रीतीताई अजून आली नाही काय? हा येते का नाही येत?
येऊन तर राहिली रे, येऊन राहिली ना, फोन लावला होता, रस्त्यानंच आहे म्हणे मी, ऑटोनं येऊन राहिली म्हणे, पोचतो म्हणे आत्या.
याले पाहिजे होतं आतापर्यंत प्रीतीताईनं पाहुणेच्या पहिले. माहित तर होतं प्रीतीताईले का उद्या पाहुणे येऊन राहिले म्हणून, तरी जाणून बुजून उशिरा येते.
नाही रे, जाणून बुजून नाही, लय वेळची निघाली ते, तर ऑटो नाही भेटले ना तिले वेळेवर. हा एक दीड घंटा तर ते बस स्टँडवरच बसले आणि मोठ्यानं मग एक ऑटो आला तर त्याच्यात बसले मग दोघं तिघही जण.
अच्छा, शांता काकू बी आहे काय?
हो येऊन राहिली ना शांताबाई.
एक काम कर ना उषा, एक काम कर, फोन लावून पाय मग शांताबाईले, कुठपर्यंत पोहोचले म्हणा, पाहुणे येऊन राहिले म्हणा आता अर्ध्या घंट्यात. या म्हणा तुम्ही लवकर लवकर पाहुण्याच्या पहिले.
अं, बरं ठीक आहे ना, फोन लावतो मी.
हो हो लाव मग.
काय झालं दादा, ऑटो चालू नाही होत काय?
अं, नाही ना ताई, ऑटो चालू नाही होत, डिक्कीत कचरा अटकला बहुतेक, त्याच्यानं ऑटो चालू नाही होत.
शांता काकू कसं मग आता? हा कसा मसा ह्या ऑटो भेटला तर याच्यात बी आफत आली.
कसं रे किशोर, हा कसं जाऊ म्हटलं मग आता? दादा एक काम कर ना, हा पाय ना म्हटलं तुझ्या मित्रा मित्राले फोन लावून, हा असं ना तुझे ऑटोवाले त्याले फोन लाव आणि बोलाव इथं, आम्हाला अर्जंट पोचायचं आहे पोराच्या घरी. हा पोरीवाले येऊन राहिले बाबा, कोणत्याही हालतीत आम्हाला पोचणं आहे, लवकर जाणं आहे. हा तुम्ही आमचा प्रॉब्लेम समजून घ्या.
हो काकू मान्य करतो मी, तुम्हाला वेळेवर जायचं आहे, पण आता मी तुम्हाला वेळेवरच पोहोचून देत होतो. हा आता किती स्पीडनं ऑटो आणला मी, हा स्पीडनंच आणला नाही ऑटो.
हो दादा, तुमची काही गलती नाही, आता प्रॉब्लेम सांगून थोडी येत असते. तरी पहा ना बा, काही मदत होऊ शकत असन तर हा करून द्या आमची मदत, पोचून द्या आम्हाला.
बरं एक काम करतो मी, माझ्या मित्राला फोन लावतो आणि बोलावतो त्याले, त्याचा ऑटो, त्याच्या ऑटोत चालले जा मग तुम्ही.
हो लावा बा, तुमच्या मित्राला फोन लावा, या म्हणा लवकर लवकर जायचं आहे आम्हाला.
हो तेच तर म्हणून राहिले, आता तुम्ही ऑटो चालवता तर तुमचे काय मित्रच मित्र आहे, तर लावा फोन. हा इतक्यात जवळपास कुठं राहत असन तर, आणि बोलावा इथं.
बरं बरं.
प्रीती, तुझ्या आत्याचा फोन आला.
आता बोलतेस आता लय बोलन, काहून एवढा उशीर केला आणि आता या लागते काय?
हॅलो, हा उषाबाई बोला. कुठं पोचले म्हटलं शांताबाई, कुठपर्यंत आल्या तुम्ही? येऊनच राहिलो उषाबाई, येऊनच राहिलो आम्ही, रस्त्यानंच आहे. ऑटो पंक्चर झाला आमचा, ऑटो बिघडला. अमाय बाई, मग तुम्ही थांबले काय आता? हो थांबलोय ना आम्ही.
अमाय बाई, पाण्याचे शितोळे चालू झाले. काय बोलता, पाणी चालू आहे? जोरात नाही आहे, हलके हलके शितोळे टाकणं चालू आहे. हा काय पाहिजा मग, बसा ऑटोतच, नाही तर ओले गेले होऊन जाण. ऑटोतच बसलाय आम्ही, प्रीती आहे, किशोर आहे आणि मी आहे, आम्ही तिघे जण ऑटोतच बसलाय.
हॅलो, हा काकू बोला. अं, कुठपर्यंत पोहोचले म्हटलं तुम्ही?
अं, किशोर, अं, कुठपर्यंत आलो असं आपण? तरी किती दूर आहे अजून आपण इथून?
अं, सात किलोमीटर.
अं, सूरज, आम्ही तुझ्या गावाजवळून म्हणजे सात किलोमीटर दूर आहे आम्ही.
हो काय, तर पाठवू काय मग माझ्या मित्राले? गाडी घेऊन पाठवून देतो, येऊन जा जा त्याच्या गाडीवर. आता पाहुणे बी येऊनच राहिले, अर्ध्या घंट्याच्या अंदर येतो म्हणते, तर तुमच्या पहिले तेच येणार आहे मग. आता तुमचा ॲटो बिघडला म्हणते तर.
हो, आम्हाला टाइम लागन. ऑटोवाला म्हणते माझ्या मित्राला फोन लावतो आणि बोलावतो म्हणते ऑटो.
अं, बरं राहू द्या, ॲटो कधी येईन कधी यान तुम्ही इकडे, ॲटोवाला कुठं राहते काय राहते, त्याच्यापेक्षा मी माझ्या मित्राला पाठवतो, तुम्ही तिथंच थांबा, दोन गाड्या पाठवून देतो तुम्हाला घ्यायले.
अं, चालते ना बाबू, चालते चालते, पाठवू मग. हा, लवकरात लवकर पाठवून दे, येऊन जातो मग आम्ही.
अं, ठीक आहे, पाठवून देतो मग, तिथंच थांबा तुम्ही.
बरं बरं, इथंच थांबतो आम्ही, पाठवा लवकरात लवकर मग. पाण्याचे शितोळे चालू आहे इकडे. अं, तिकडे आहे का गावात पाणी?
अं, नाही नाही, इकडे पाणी वाणी तर नाही आहे सध्या.
अं, बरं पाठवून दे मग लवकर. ठीक आहे मग बाबू, ठेवतो फोन.
अं, हो हो काकू, ठेवा मग फोन.
काय हो, आजचा दिवस चांगला नाही आहे काय प्रीती? हा निघालो तर उशिरा निघालो, वेळेवर ऑटो नाही भेटला, आणि ऑटो भेटला तर थोडी असा ऑटो भेटला.
हो ना, भंगार ऑटो आहे, माही तर मूळ आफत झाला खरंच सांगतो. आणि त्याच्यातल्या त्याच्यात अजून पाण्याचे शितोळे. हा काय बाप्पा, आजचा दिवस चांगलाच नाही आहे.
तसं नाही आहे प्रीती, दिवस गिवस चांगलाच आहे. हा दिवसाले काही नाही झालं. हा तू यानंच उशीर होते, निघत नाही ना तू लवकर घरून, साड्याच घालत राहतं. हा तू या साड्याच्या चक्करनं उशीर होता पण नेहमी साड्या नको घालत जाऊ तू, ड्रेसच घालत जाय.
नाही हो, तरी तर लवकर तयारी केली मी.
हो काय,
पाठवून दे मग सूरज, हा पाठवून दे दोन गाड्या लवकर, येऊन जाईन.
हो आई, लावतो ना मी मित्राले फोन लावतो आणि पाठवून देतो.
आले वाटते पाहुणे.
हो हो आले नाही, आले आले. पाय धुवाले पाणी गिनी ठेवलाय ना बाहेर?
हो हो, पाय धुवाले पाणी गिनी आहे ना, पाणी आहे आणि पाटही आहे आणि टावेली आहे हात पुसाले आणि साबणही आहे.
बर. नमस्कार नमस्कार रामराव भाऊ. नमस्कार नमस्कार.
बापरे, घर गिर तर चांगलं पाहिलं पोराचं. हा बाहेरून तर चांगलं घर दिसते, स्लापाचं घर आहे. मस्त घर पाहिलं बाई मंगलानं तिच्या पोरीसाठी.
या ना बाई, पाय गिय धुवा.
हो हो धुतो धुतो.
हो या ना, या या बाई, तुम्ही बी या. घ्या बाई टावेल, हात पाय पुसा.
वनिताबाई धुवा ना पाय गिय धुवा.
धुतो ना भाऊ, धुतो मी. माय काय आहे आरामात धुतो मी. पहिले म्हटलं या भाऊली धुवायला लावा, रामराव भाऊ शिरराव भाऊ यायले धुवायला लावा पाय.
धुते ना ते धुते, तुम्ही धुवा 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 वनिताबाई, काही नाही होत, घ्या म्हटलं पाय धुवा.
ये ना वा मंगला इकडे ये ना. हा तू काऊन मागं मागं लपून राहिले, ये म्हटलं इकडे. हा आता हाय ना मेघाची मोठी आई, हा हाय म्हटलं, आता तिलेच पुळं करा, मी लहान आहे बा. लहान मोठं काही नाही, सगळे सारखेच आहे, या इकडे. बरं येतो येतो.
घ्या धुवा, पाय धुवा, हात धुवा आणि ह्या टावेल आहे, साबणही आहे.
हो उषाबाई धुतो आम्ही, पाय गिय धुतो बा.
अं, पाणी गिनी होतं काय तिकडे?
नाही नाही, पाणी गिनी तर नाही होतं रस्त्यानं.
हा काय शांताबाई आणि प्रीती येऊन राहिली तर त्या तर अटकल्या रस्त्यात, ऑटो बिघडला त्याचा तर थांबल्या त्या.
तेच तर म्हटलं कोणाची तरी कमी वाटून राहिली मले. बरोबर आहे शांताबाई, प्रीती हा आणि तुमची ननदबाई त्या इथं नाही दिसत.
आहे ना घरातच आहे.
असं असं.
घ्या घ्या लवकर लवकर पाय धुवा, गोष्टी गिष्टी आरामात होत राहते घरात. पाय धुवा अन चाला घरात.
हो हो. वनिताबाई घर गिर तर चांगलं आहे पोराचं, टेबल सोफा खुर्च्या हा आणि पोराच्या घरी तर एसी बी आहे. हो एसी आहे ना पोराच्या घरी, घर गिर चांगलं आहे, पण मी बी पहिल्यांदाच आली पोराच्या घरी. हो ना पाय बरं, वावर शेत नाही ना, पोरगा ड्युटीवर आहे, तरी घर गिर चांगलं आहे बाई, मले तर आवडलं बा. हो ना, पण करते कोणतं काम म्हटलं मग बापले का? हा कोणत्या कामाले जाते? काही दोन नंबरचे कामं गिमं तर नाही करत ना? हा काही जुवा सट्टा हे ते त्याच्यावर तर नाही पैसे कमावत हे लोक? नाही नाही तसं नाही आहे, जुवा सट्ट्यावर नाही आहे हे घर. मेन म्हणजे पोराचा जो बाप आहे तो मिस्त्री काम करते, मिस्त्री आहे ना, तर मग आता मिस्त्री असल्यावर तर स्वतःचं घर चांगल्यानंच बांधन. हो बाई, अन मिस्त्री लोकांची कमाई लई राहते, रोज लई महाग आहे ना त्याचा. हो फक्त मिस्त्री लोकायले दारूचा शौक नाही पाहिजे, हा नाही तर कोणी कोणी दारू पेते तर त्याच्यातच पैसे जाते त्याचे. असं मिस्त्री आहे काय, म्हणूनच घरगीर चांगलं आहे, चांगलं बांधलं. अं, पोराले येत असन मग हे काम? हो येत असन ना, आता बापाला येते तर पोराले तर येणारच आहे. हा हाताखाली काम करत असन ना, अन कोणत्याही कामाले जाते म्हणते, जे काम भेटलं त्या कामी कामाले की चांगलं आहे म्हणते पोरग, कष्टी आहे. हा काय चांगलं आहे ना मग. अं, प्रीती गी येवाचीच आहे, येऊनच राहिल्या त्या बी आता. हो सांगितलं ना अं, ह्या उषाबाईनं येऊन राहिल्या म्हणे, ॲटो का काही पंक्चर झाला म्हणते. हो ॲटो चालूच नाही येऊन राहिला म्हणते, काय झाला ॲटोले तर काय माहीत. तर सूरजनं मग आता मित्राले पाठवलं गाडी घेऊन, दोन गाड्या पाठवल्या तर येऊन जाईन आता त्याही. हा काय म्हणजे कितीक दूर आहे तरी?
अं, जास्त दूर नाही आहे, सात किलोमीटर आहे म्हणे इथून तुमचं गाव, तर बहुतेक आता येऊनच राहिल्या त्या बी, पोचतच असन.
हा काय आमची गाडी समोर असन आणि त्या मागं असन त्याच्यानं, नाही तर त्या आमच्या समोर राहिल्या असत्या तर घेऊन आलो असतो त्याले आम्ही येता येता. हो तुमच्या गाडीत येणं होत होतं त्याचं, पण बरं जाऊ द्या आता त्या येऊनच जाते.
चालू हो प्रीती, चाल लवकर, आले पाहुणे पाय बरं. हा आपल्या पहिले पोचले.
आले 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 पाहुणे, येऊन राहिला ना शांताबाईचा आवाज? हो येऊन राहिला ना आवाज. शांताबाई बसता गिसता येते तिथं? हा नाही तर या इकडे, हाय आमच्या जवळ जागा.
येते ना हो, बसता येते ना, बसली ना, हा बसली ना, आरामात बसली.
हा काय एवढा उशीर केला येवाले?
अव लवकरच निघालो होतो वनिताबाई, आम्ही अकरा वाजताच निघालो म्हटलं घरून. हा पण ॲटोच नाही ना, एक दीड घंटा तर ॲटोच नाही आला. हा तिथंच वाजले आम्हाला साडेबारा, गावातच वाजले. आणि कसा मसा तो ॲटो भेटला तर तोही इथपर्यंत आला आणि अर्ध्या रस्त्यात येऊन पंक्चर झाला.
कचरा का काही अटकला म्हणे बा तो ऑटोवाला, काय झालं ना काय नाही बरोबर त्या नाही नाही सांगितलं आम्हाला. तर मग आता सूरजनं मित्राले पाठवलं तर आलो बा त्याच्या गाडीवर.
हा काय
नाही तर काय, अन तिकून पाण्याची शितोडी चालू.
<laughs> बरं झालं ओल्या गिल्या नाही झाल्या तुम्ही.
ऑटोत बसलो होतो ना त्याच्यानं.
असं असं. आणि माझ्या लाडक्या मित्र आणि मैत्रिणींनो, काल मी व्हिडिओ बनवला होता पण नेटवर्कच नव्हता मोबाईलले, नेटवर्क नव्हता मोबाईलले, त्यामुळे व्हिडिओच टाकण्यात नाही आला. तरी खूप वेळा प्रयत्न केला मी व्हिडिओ टाकण्याचा, सात वाजतापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत. पण गाव लहानसं आहे माझं, खेडगाव आहे, तर नेटवर्क नाही भेटत बरोबर. आणि काल पाऊसच पाऊस होता आणि मग काल व्हिडिओ नाही टाकला, तर आज सकाळी नऊ वाजता टाकला मग मी. आणि खूप जणांचे कमेंट पण आले, आम्ही तुमच्या व्हिडिओची वाट बघत होतो, तुम्ही व्हिडिओ नाही टाकला तर सॉरी, आणि मी रोज व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. तर आज सकाळी जो व्हिडिओ टाकला मी नऊ वाजता, ते व्हिडिओ तुम्ही ज्यांनी ज्यांनी नाही पाहिला ते पाहून घ्या आणि आठवणीनं पाहिजा. ह्या व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुमच्यासाठीच बनवला मी काल व्हिडिओ, पण टाकला नाही, त्याच्यानं राहिला तो कालचा व्हिडिओ. तर आज तुम्ही पाहून घ्या, तेवढं काम करा आणि मला असेच सपोर्ट करा आणि असंच प्रेम राहू द्या माझ्यावर. चला मग हा व्हिडिओ पूर्ण पहा शेवटपर्यंत. शांताबाई घर पावाले आलो मग आम्ही, पोराचं घर
पाहून घ्या ना बा, घर पाहिले म्हणे आहे काय, पाहून घ्या पाहून घ्या. चला पाहता काय, घर पाहून घ्या, गोष्टी गिष्टी होत राहते आरामात.
पाहता काय हो, पाहून घ्या ना मग, चला ना पाहून घेऊ. पायनं होते आरामाती पायनं होते. आता आल्या तर चहा नाश्ता पाणी, हा घर काय आरामात पाय नाही, आता घर पाहिलेच आले ना, पाहिजा. घाई गडबडच करता बा, आले तर मस्त आता बसा, थकले असान ना, हा प्रवास केला तर. नाही कायच थकणं होते, गाडीत बसून तर आलो आम्ही आरामात. हो तेही आहे बरं, मजाक करून राहिली आम्ही, नाही तर तुम्हाला राग येईन बा. घर पाहता असन तर पाहून घ्या, चला दाखवून देऊ काय मी घर, चला तिकडे दाखवून देतो.
जा मग, पाहत असन तर पाहून घ्या, बसतो आम्ही इथं.
चला मग वनिताबाई. हो चला ना, पाहूनच घेतो आता. हे आहे एक छोटीशी बैठक रूम, पाहुणे घेऊन आले तर पाहिजेच अलग सल्लग बसाले. हो पाहिजे, नाही तर काय मग, चांगली आहे म्हणा रूम घ्या, चांगली आहे बैठक रूम. हो तसे दोन लहान रूम आहे आणि आपण जो बसलो होतो तो हॉल, आणि दोन बेडरूम आहे, एक पोराची बेडरूम आणि एक यायची बेडरूम माया वहिनीची. असं असं पाहिजेच ना, पोराची बेडरूम अलग सल्लग पाहिजे ना, आपली अलग सल्लग पाहिजे, सेपरेट सेपरेट. हो घरगी जास्त मोठं नाही आहे, लहानसंच घर आहे, पण असं व्यवस्थित बांधलं दादानं. हो बा, आता तुमचे भाऊच कलाकार आहे तर काहून नाही बांधणार, व्यवस्थितच घर बांधन सुटसुटीत. हो चला ना, तुम्हाला अंदरचंही दाखवून देतो. हो हो दाखवून द्या. अन हे कोणाची बेडरूम आहे, पोराची होय का उषाबाईची होय? माया पोराची होय बाई, माया पोराची बेडरूम होय, आमची लहान आहे. असं असं. तरी जास्त लहान लहान रूमा नाही आहे, व्यवस्थित आहे, बेडगीड आरामात मावते, वापरही होते व्यवस्थित.
हो हो वापर गिपर व्यवस्थित होते. आणि हे होय आमची बेडरूम.
असं असं.
बसा मग तुम्ही, मी चहा नाश्त्याचं पाहतो तिकडे.
बसा ना, चहा नाश्ता काय आरामात होत राहते.
येतो म्हटलं मी, येतो लवकर, बसा गप्पा गोष्टी करा.
शांताबाई मी बी थोडीशी हातभार लावू लागतो.
घर चांगलं आहे म्हटलं, पोराचं घर चांगलं आहे. मी पहिल्यांदाच आली. हा घर गीर चांगलं आहे.
हो ना, चांगलं घर आहे ना, असं वाटते ड्युटीवाल्याचंच घर होय काय. हा चांगलं घर आहे बाई पोराचं तर.
नाही तर काय मंगलाबाई, काही विचार नका करू मागचा पुढचा. हा हावच म्हणा तुम्ही. पोरगही चांगला आहे बरं. हा दारू नाही, खर्रा नाही, सुपारी नाही, शोक कायचाच नाही आहे म्हटलं त्याले. चांगला पोरगा आहे, सुटून जाईन तुमच्या हातातून.
हो अन लायकी लायकी असे पोरं भेटत नाही बरं, पण यायच्या नशिबात असन असा चांगला जवई तर भेटून जाईन यायले. काय म्हणता मंगलाबाई? मले तर पोरगं पसंतच आहे. आ मले तर आपल्या घरी आला होता तेव्हाच पसंत आला मले, तो आवडला मले. आणि आता घरही चांगलं आहे ना पोराचं, घरापर्यंत आलो तर. आणि मायबाप बी साधे सुधे आहे, तर माय ऐकून तर हवंच आहे बा.
तुमचंही हावच आहे आणि पोराचंही हावच आहे. हा तर मस्त म्हणजे पक्क करून घ्या आणि साक्षगणाची तारीख गिरीक घेऊन घ्या मग.
हो आता सगळेचे मतं घ्या लागन ना, आता आपल्या तिघी चौघीनं नाही होत, आता त्याले विचारा लागन. आ पोराच्या मायबापाले इकडे आमची तर यायले, हा पोरीच्या मोठे बाबाले आमची तर, हा मेघाच्या मोठे बाबाले, आता मोठ्या इथंच बसली आहे.
हो म्हटलं विचारपूस करून घ्या आणि ठरवा मग, नाहीतरी करणंच आहे. हा इथं ध्यान पोरगी तर सुखीच राहीन, कामाला नाही जा लागत ना काही नाही, घरीच राहीन आहे, घरचे कामं करणे आणि मग कोर्स वर्स हे तर करूनच देईन म्हणते.
हो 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 पण खरंच सांगतो, घर गिरलंय चांगलं आहे ना, चांगलं आहे घर, मोठं घर आहे. अन पोराले बहीण भाऊ गी नाही आहे काय? असन ना बहीण असन, अजून भाऊ घेऊ असन. नाही नाही बहीण नाही भाऊ नाही, एकुलता एक आहे तो, एकटाच आहे. आणि हे बहीण आली ना आता, तर ते बहीण नाही होय काय? होय, पण ते आत्याची आतो बहीण होय त्याची, आत्याची पोरगी, ते पांढऱ्या ड्रेसवाली नाही आहे काय बाई? अच्छा अच्छा, त्या बाईची पोरगी होय काय? आणि ते जवई होय वाटते आले ते. हो जवई आहे आणि पोरगी होय. अच्छा, म्हणजे याले सगळे बहीण भाऊ नाही आहे ना, एकटाच आहे. हो एकटा नाही तर काय मग, एकटाच आहे तो. लग्न झाल्यावर मग यायचंच आहे पोरी पोराचं दोघा जणाचं. हो एकट्याच नाही तर काय मग, आता बहीण भाऊ राहिले असते तर दोन हिस्से झाले असते, पण आता एकटा आहे तर सगळं काही त्याचंच आहे ना मग पोराचं. मले गेले पसंत आला, पण खरंच सांगतो माई इच्छा आहे का मेघाले द्याव बा इथं म्हणून. म्हणूनच तर म्हणत होती तुम्हाला बाई चला तुम्ही, आता तुम्ही समजदार आहे, मोठ्या धाट्या आहे तर तुम्हाला समजते. हा त्याच्यानं मी चला बाई चला बाई, हा काहून चला चला म्हणत होती तुम्हाला.
अशा याच्यात या लागते कामाकाजात. हा आता आपण नाही येऊ तर कोण येणार आहे?
हो ते या लागते ना. तुम्ही कोण लागता पोराचे?
मी कोणी नाही, पण आता ओळखी आहे प्रीती सोबत. पोराची आतो बहीण नाही आहे काय, ते माझ्याच गावात राहते.
असं असं.
हो तर पोराची माय आली होती, विषय काढला होता का पोरगी असन तर सांगा बा हा म्हणे. तर मग इकडे तिकडे फोन लावले मी आणि मग वनिताबाईले फोन लावला, मग आमचं बोलणं झालं. मग वनिताबाईनं सांगितलं हाय म्हणे आमच्या गावात दोघी तिघी जणी.
असं असं, तर तुमच्या दोघीची आहे ना इथपर्यंत पोचलो नाही आम्ही.
हो आता लग्न जुळन तर चांगलंच हो बा असं म्हणणं आहे आमचं. हा पोरगीची जिंदगी सुधरून जाईन आणि पोराची जिंदगी सुधरून जाईन.
नाही तर काय मग, लग्न झाल्यावर त्याईलेच राहणार आहे ना संग.
अन शांताबाई संग चांगली मैत्री आहे माई, माई शाळेतली मैत्रीण होई आहे, त्याच्यानं चांगलं पटते आमचं, आमच्या दोघी जणीचं येणं जाणं चालू राहते. ते माया घरी येते आणि मी शांताबाईच्या घरी जातो. अच्छा अच्छा, घरोबा असल्यासारखाच आहे मग तुमचं तर. असल्यासारखं नाही, घरोबाच आहे ना आमचा, जाणं येणं फोनं गिणं चालूच राहते. हा काय तुम्ही आल्या असन कधी गावात, पण आमचं लक्ष नाही मग.
हो आता मी घुमतोच कायले, सरळ येतो तर वनिताबाईच्या घरी आणि तिथून मग अजून चालली वापस भेट घेऊन.
हो कायले घुमता तुम्ही, त्याच्यानं तुमच्यावर लक्षच नाही. पण काही असं तुमच्या माध्यमातून माया पोरीचं काम होऊनच जाईन असं वाटते मला.
झालं पाहिजे, झालं पाहिजे.
आज काऊन पोराची आतुबाई नाराज नाराज दिसते?
काही नाही, थोडासा बोलला बुवा तिले तिच्या इकडला का तू यानं लेट झालो बा, तू लवकर नाही निघत घरून, आणि आता म्हणे ऑटोत आलं तर ऑटोही बंद पडला, तर तू यानंच झालं म्हणे सगळं काही.
असं असं म्हणजे तिच्या इकडचा पाहुणा.
हो तर त्याच्यानं ते थोडीशी नाराज आहे म्हणून ते जास्त काही बोलून नाही राहिली. अन पहा म्हणे काकू म्हणे मी लवकर तयारी केली बरं म्हणे, तरी मलेच बोलते म्हणे हे माहीत.
पोरी बारीचं तसंच राहते, तयारी वयारी करणं टाईमच लागते पोरीले. काही लेकरं गिकरं असन ना?
आहे ना दोन लेकरं आहे, एक पोरगी आहे ते आहे तिसरीत आणि पोरगा आहे ह्या वर्षी सहावीत, माझ्या नातू बी सहावीत आहे, तर एकाच ते ऑटोत जाणं येणं करते शाळेत.
अं, काहून शांताबाई गावात शाळा नाही आहे का?
हाय गावात शाळा आहे पण पाचवी पर्यंतच आहे, तर मग ह्या वर्षी त्याला बाहेर गावी टाकलं ना सहावीत.
असं असं, आमच्या गावात सातवीपर्यंत आहे.
हा काय तुमचं गाव मोठं असन म्हणून, आता आमचं गाव लहान पडते तर पाचवीच आहे, आणि पाचवी झाल्यानंतर मग बाहेर गावी टाका लागते त्याले, आणि मग ऑटोत जा नाही तर मग बसमध्ये जा.
हो ते तर आहे मग. काही विचार नका करा तुम्ही दोघी जणी. हा आता हाव म्हणून टाक जा मेघासाठी. हो आता इथपर्यंत आलो तर हाव, नाही तर काय मग हावच आहे आपलं. अं, काय म्हणता मग रामराव भाऊ, काय म्हणणं आहे तुमचं?
अं, काय म्हणायचं राहिलं, पोरग गिरग चांगलं आहे, घरदारही चांगलं आहे, तर आमचं तर हावच आहे बा.
पहा मग लीलाधर भाऊ, पोरीवालेले पसंत आहे, तुम्ही सांगा आता तुमचं, तुम्ही काय म्हणता तर.
आता आमचं काय सांगायचं राहिलं बाई, आम्ही तर पहिल्या दिवशीच हाव म्हणत होतो. हा तुम्हाला तेव्हा सांगितलं का आम्हाला पोरगी पसंत आहे, फक्त आम्ही तुमचीच वाट पाहत होतो, तुम्ही काय म्हणता. आता तुम्ही म्हणत होते का पोरीले टाइम द्या आणि पोराले टाइम द्या, जबरदस्ती नाही करावं बा दोघासोबतही.
हो तर पोरीले पसंत आहे, पोराले पसंत आहे, दोघाले पसंत आले ना एकामेकाले.
जमलं मग अजून काय पाहिजे. हा पोरी पोराले पसंत आहे एकमेकाले, हा घरही चांगलं आहे पोराचं. अं, पहा मग समोरचं काय म्हणता तुम्ही तर.
पाहू ना मग साक्षगंधी पोळा गिळा होऊ द्या, मग पाहू म्हटलं तिकडे पोळ्या झाल्यावर. चालते ना आम्हाला, चालते चालते. तुम्ही सांगा, नाही तर म्हणान का पोरीवाले घाईच करते बा, घर पाहाले आले आणि एकदम साक्षीगंची तारीखच घेऊन राहिले. आता तुम्ही सांगा म्हटलं तुमच्या मतानं तुम्ही काय म्हणता. चालते ना भाऊ, चालते आम्हाला, पोळ्या झाल्यावर पाहून घेऊ मग साक्षगण.
तेच म्हटलं, नाही तर म्हणान का घाई करून राहिले, घाई करून राहिले. नाही नाही, घाई घे नाही म्हणत.
जमलं तर मग जुळलं मग लग्न. माई वहिनी लय खुश होईन आता, लय टेन्शन मध्ये होते ते, पोरगी नाही भेटत पोरगी नाही भेटत, आता खुशच खुश आहे ते. खरंच सांगतो, जेव्हापासून मेघाले पाहिलं तेव्हापासून खुशच आहे ते, खुश खुशच आहे. चांगलं आहे ना मग, खुश आहे तर. बरं बसा मग, मी नाश्ता आणायला लावतो प्रीतीले, नाश्ता बनला, नाश्ता करून घेऊ आता. बरं बरं.
अं, चला मग मित्रांनो, पक्क झालं बा. पोरीवाले हाव म्हणते आणि पोरवाले हाव म्हणते. पसंत आलं एकामेकाले, पोरगही पसंत आहे आणि घरदारही आवडला तर यायले तर हाव आहे सगळेच. आता चांगलं झालं मग, नाही काय, हॅपी हॅपी एंडिंग. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता रोजच्या टायमीवर. आणि तुमचा किमती टाईम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मनापासून. Bye bye.